उदगीरकर आंबेडकर आंबेडकर काय म्हणतो उदगीरकर? आंबेडकर आंबेडकर.
बाबासाहेब का अपमान
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
बाबासाहेब का अपमान
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
काय म्हणता उदगीरकर?
आंबेडकर आंबेडकर.
काय म्हणता उदगीरकर?
आंबेडकर आंबेडकर.
काय म्हणता उदगीरकर?
आंबेडकर आंबेडकर.
अरे अमित शाह माफी मागो,
माफी मागो, माफी मागो.
अरे ये सरकारचं करायचं काय? अमित शाह माफी मागो,
माफी मागो, माफी मागो.
ये महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? हे मोदी साला भडवा है, मोदी साला भडवा है.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वाल्मिकरांना अटक, वाल्मिकरांना अटक नहीं चलेगी, नहीं चलेगी. देशमुख यांच्या मारेकऱ्याला अटक, न्याय मिळालाच पाहिजे.
हम फिर से कहेंगे आंबेडकर आंबेडकर. अरे मोदी, हम फिर से कहेंगे आंबेडकर आंबेडकर. अरे देवेंद्र फडणवीस, हम फिर से कहेंगे आंबेडकर आंबेडकर. अरे नागपुर वाले, हम फिर से कहेंगे आंबेडकर आंबेडकर. फिर से कहेंगे आंबेडकर, फिर से कहेंगे आंबेडकर. हमारी जान है तब तक मारेंगे आंबेडकर. अरे न्याय मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे.
संतोष देशमुख यांना.
बाबासाहेब का अपमान, बाबासाहेब का अपमान, बाबासाहेब का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, नहीं सहेगा.
तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे मोदी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अमित शाह तेरी तानाशाही.
अरे हम फिर से कहेंगे आंबेडकर आंबेडकर आंबेडकर. आंबेडकर आंबेडकर आंबेडकर. पुन्हा म्हणू आंबेडकर आंबेडकर आंबेडकर. आंबेडकर आंबेडकर आंबेडकर. आमच्या जीवाचे पर्यंत म्हणू आंबेडकर आंबेडकर आंबेडकर. जय भीम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शाहू महाराज की जय.
गेल्या पंधरा दिवसांपासनं, जेव्हापासनं महाराष्ट्रामध्ये नवीन युती सरकार आलेलं आहे, तेव्हापासनं एक अराजकतेची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे.
तरुण सरपंच संतोष देशमुख यांची निघृण हत्या होते आणि ज्याच्यावर संशयाची सुई आहे, सबंध महाराष्ट्र ज्याच्या अटकेची वाट पाहत आहे, तो मात्र मोकाट फिरत आहे. कुणाच्या राजाश्रयामध्ये हे माणसांचे हत्यारे आज महाराष्ट्रामध्ये मोकळं फिरत आहेत, हा प्रश्न महाराष्ट्राला विचारण्यासाठी आज उदगीरकर म्हणून आम्ही धरणे आंदोलन उभं केलेलं आहे. संविधान प्रेमी सोमनाथ सूर्यवंशी सारखा एक मागासवर्गीय तरुण पायी पोलीस कस्टडीमध्ये चालत जातो, पण त्या पोलीस ठाण्याच्या बाहेर केवळ त्याचा मृतदेह बाहेर निघतो. तर याच्यासाठी जबाबदार कोण आहे? या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री याचं उत्तर देणार आहेत का? हा प्रश्न या सत्तेला विचारण्यासाठी आज उदगीरकर म्हणून आम्ही बीड आणि परभणी येथील या दुर्दैवी घटनांचं जाब विचारण्यासाठी आणि या बहिऱ्या झालेल्या सरकारला एक घोषणा देऊन आम्ही प्रश्न विचारण्यासाठी आज हे आंदोलन उभं केलेलं आहे.
आम्ही उदगीरकर म्हणून जे उदगीरमधील प्रमुख ठिकाण असलेलं आमचं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उदगीर तालुक्यातील सर्व सरपंच संघटना व सामाजिक कार्यकर्ते हे इथं जमून बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंचाचा झालेला खून आणि परभणीतील घटनेचा या निषेध करण्यासाठी आम्ही इथं आज जमलेलो आहोत. मित्रांनो, आपण महाराष्ट्रामध्ये जगत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा हा महाराष्ट्र आहे आणि त्यांच्या विचारांना इथं महाराष्ट्र चालतो आणि कायदा व्यवस्था चालतो. पण इथे काही अलीकडे धनदांडगे आणि जातदांडगे हे एकत्र येऊन त्याच्या मागे काहीतरी एक शक्ती आहे आणि ते मसाजोग येथील एका कर्तव्यदक्ष सरपंचाचा खून झाला. मित्रांनो, आज मला दुःख झालेलं आहे. आज आपल्या उदगीर तालुक्यातील मौजे बामणी तालुका उदगीर येथील सरपंच मॅडम हे आगरतळा त्रिपुरा राज्यामध्ये अभ्यास दौऱ्यासाठी गेलेले आहेत. ते उदगीर उदगीर तालुक्यातील सरपंच विमानतळांना बाहेर राज्यात विमानानं जाऊन बाहेर राज्यात अभ्यास दौऱ्यावर जाणं ही पहिली गोष्ट आहे. आणि या दौऱ्यामध्ये बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच श्री संतोष देशमुख यांचा सुद्धा या ह्याच्याबरोबर नंबर होता. ही घटना ऐकून अत्यंत दुःख झालेलं आहे. आज संतोष देशमुख असते तर ते तेवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर हे आगरतळा त्रिपुरा राज्यामध्ये ते आज अभ्यास दौऱ्यासाठी गेले असते. पण दु पण त्यांना काळानं त्याच्यावर घाला घालून त्यांना या मोठ्या अभ्यासापासून की जे अभ्यास करून आल्यानंतर ते जनतेचा किंवा नागरिक नागरिकांचा जो विकास करणार होते त्यापासून वंचित राहिलेला आहे. अशा या महत्त्वाच्या ह्याच्यापासून दुरावलेले आमचे सरपंच यांच्या आत्म्यास शांती लाभो व त्यांचं हे आणखीन जर मारेकरी सापडलेले नाहीत तरी शासनानं त्याच्यावर स्वतः लक्ष घालून, जातीने लक्ष घालून त्या मारेकऱ्यांना शोधून काढलं पाहिजे. नाहीतर आम्ही सरपंच संघटना रस्त्यावर उतरून त्यांचे हे चालवलेले पोरखेळ आमच्या हातानं उद्ध्वस्त केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, अशी मी या सर्वांसमोर ग्वाही देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.